नमस्कार. आज आपण बोलणार आहोत संतुलित आहाराबद्दल, जो चांगल्या आरोग्याची खरी किल्ली आहे. आपलं हे विश्लेषण पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या सर्वसुलभ पोषण आहार स्वास्थ्य का आधार या खूप महत्त्वाच्या पुस्तकावर आधारित आहे. यातून आपण समजून घेऊया की योग्य आहार हाच निरोगी आयुष्याचा पाया कसा आहे आणि हे ज्ञान मिळवणं खरंच किती सोपं आहे. चला, एका अशा आकड्याने सुरुवात करूया जो आपल्याला विचार करायला लावेल. भारतात कुपोषणामुळे तब्बल तीस टक्के गर्भवती महिलांना गर्भपाताला सामोरं जावं लागतं. हो, तीस टक्के. हा आकडा या समस्येची तीव्रता दाखवतो आणि आपल्याला सांगतो की यावर तातडीने लक्ष देण्याची किती गरज आहे.
तर मग आज आपण या समस्येच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. आपण आधी बघू की हे संकट खरं तर किती मोठं आहे. मग समजून घेऊ की अज्ञान यात किती मोठी भूमिका बजावतं. त्यानंतर आपण आरोग्याच्या तीन सोप्या सूत्रांवर नजर टाकू, स्वयंपाकघरातले काही सोपे बदल बघू आणि शेवटी एका निरोगी नागरिकाचं देशासाठी काय महत्त्व आहे हे जाणून घेऊ.
चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, एक गंभीर सत्य. इथे आपण फक्त आकडे नाही बघणार, तर त्या आकड्यांच्या मागे दडलेलं कुपोषणाचं भयानक वास्तव समजून घेणार आहोत.
जागतिक आरोग्य संघटनेचा एक रिपोर्ट आहे आणि त्यातले आकडे ऐकून खरंच धक्का बसतो. भारतात दररोज, हो, दररोज तब्बल एक हजार तीनशे एकोणसत्तर मुलं कुपोषणामुळे आपला जीव गमावतात. जरा विचार करा, प्रत्येक दिवशी एवढी लहान मुलं. ही आपल्या देशासमोरची एक खूप मोठी शोकांतिका आहे. पण ही गोष्ट फक्त मृत्यूपुरतीच मर्यादित नाहीये बरं का. कुपोषणाचे परिणाम त्याहूनही जास्त भयंकर आहेत. दरवर्षी पंधरा हजार मुलं अंध होतात. देशातल्या ऐंशी टक्के महिला आणि मुलं गंभीर रक्तक्षयाने म्हणजे ॲनिमियाने त्रस्त आहेत आणि याचा थेट परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासावर होतो, जो आयुष्यभर टिकतो. इथेच तर एक मोठा प्रश्न उभा राहतो. आपल्या देशात अन्नधान्याची काहीच कमी नाहीये, उलट गरजेपेक्षा जास्त उत्पादन होतं. मग तरीही ही इतकी भीषण परिस्थिती का आहे? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पुढे मिळणार आहे.
आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर दडलंय आपल्या दुसऱ्या भागात, अज्ञानाचा धोका. कारण खरा शत्रू गरिबी किंवा अन्नधान्याची टंचाई नाहीये, तर योग्य माहितीचा अभाव आहे. संकट अन्नाच्या कमतरतेचं नाही, तर काय खावं आणि कसं खावं याबद्दलच्या अज्ञानाचं आहे.
बघा, हाच तो मोठा विरोधाभास आहे. एका बाजूला आपल्याकडे गरजेपेक्षा जास्त अन्नधान्य पिकतंय आणि दुसऱ्या बाजूला कुपोषणाचं इतकं गंभीर संकट आहे. याचा अर्थ एकदम स्पष्ट आहे, आपल्याकडे साधनं तर आहेत, पण त्यांचा योग्य वापर कसा करायचा याचं ज्ञानच नाहीये.
याबद्दल जागतिक आरोग्य संघटनेचे डॉक्टर बी टी गुणरत्ने यांचं हे वाक्य खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात की देश कितीही औद्योगिक प्रगती करो, पण जोपर्यंत त्या देशातल्या लोकांचं आरोग्य चांगलं होत नाही, तोपर्यंत सगळी प्रगती व्यर्थ आहे, त्याचा काहीच अर्थ नाही.
मग कुपोषणाची खरी कारणं आहेत तरी काय? ती गरिबीत नाहीत, तर आपल्या सवयींमध्ये आहेत. जसं की चुकीच्या आहार पद्धती, स्वयंपाकाच्या चुकीच्या पद्धती ज्यामुळे सगळे पौष्टिक घटकच नष्ट होतात आणि आहाराबद्दलच्या अनेक चुकीच्या समजुती. हे सगळं घडतंय फक्त आणि फक्त योग्य ज्ञानाच्या अभावामुळे.
एक एकदम सोपं उदाहरण बघूया, जे आपल्या सगळ्यांच्या घरात घडतं. आपण सगळेच पॉलिश केलेला तांदूळ खातो. का? कारण तो दिसायला आणि चवीला चांगला लागतो. पण ह्या प्रक्रियेत त्यातलं व्हिटॅमिन बी वन नावाचं एक महत्त्वाचं सत्व निघून जातं, ज्यामुळे बेरीबेरीसारखे गंभीर आजार होऊ शकतात. ही आहे अज्ञानाची किंमत, जी आपण आपल्या आरोग्याने चुकवतो.
मग आता प्रश्न येतो की या अज्ञानावर उपाय काय? आणि चांगली गोष्ट ही आहे की उत्तर खूप सोपं आहे. उत्तम आरोग्यासाठी एक अतिशय सोपा आणि प्रभावी मार्ग आहे, जो आपल्याला या तिसऱ्या भागात समजून घ्यायचा आहे. आरोग्याचे तीन आधारस्तंभ.
हे आहेत ते आरोग्याचे तीन आधारस्तंभ, किंवा आपण याला आरोग्याची त्रिसूत्री म्हणू शकतो. पहिला, नैसर्गिक आणि पोषक आहार. दुसरा, नियमित व्यायाम आणि तिसरा, शक्ती संचय, म्हणजे आपल्या ऊर्जेचा चुकीच्या ठिकाणी अपव्यय टाळणं. ह्या तीन सोप्या गोष्टींवर लक्ष दिलं ना की आरोग्य सुधारायला लागतं.
आता यातला सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे नैसर्गिक आहार. म्हणजे काय नक्की? तर पदार्थ जास्त शिजवून, तळून किंवा जाळून न खाता शक्य तितके त्याच्या मूळ आणि नैसर्गिक स्वरूपात खाणं. यामुळे होतं काय की त्यातली सगळी पोषक तत्व टिकून राहतात.
चला, आता हे सगळं ज्ञान प्रत्यक्षात कसं आणायचं ते बघूया. आपल्या चौथ्या भागात आपण स्वयंपाकघरातल्या अशा सोप्या बदलांबद्दल बोलू, जे आपल्याला अगदी सहज मिळणाऱ्या आणि परवडणाऱ्या पदार्थांमधनं खूप मोठं पोषण मिळवून देतील. उदाहरण म्हणून व्हिटॅमिन ए बद्दल बोलूया, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे किती सहज उपलब्ध आहे बघा. फक्त पन्नास ग्रॅम गाजरातून आपल्याला साडेपाच हजार युनिट्स, तर एका वाटी पालकातून तब्बल चौदा हजार आठशे पन्नास युनिट्स व्हिटॅमिन ए मिळतं. आणि हे सगळे पदार्थ किती स्वस्त आणि सहज मिळणारे आहेत.
आणि गंमत म्हणजे एका व्यक्तीला रोज गरज किती असते? तर फक्त साडेतीन ते पाच हजार युनिट्स व्हिटॅमिन एची. म्हणजे काय, तर दिवसातून फक्त एक गाजर खाल्लं तरी आपलं काम झालं. विचार करा, एवढं साधं ज्ञान आपल्याला हजारो मुलांना अंध होण्यापासून वाचवू शकतं.
ज्ञानाचं महत्त्व इथे पण बघा. आपण काय करतो? सरळ भाज्यांची सालं काढतो आणि फेकून देतो. पण खरं तर अनेक भाज्यांच्या सालींमध्येच सर्वात जास्त पोषक तत्व दडलेली असतात. फक्त ही एक सवय बदलली तरी आपल्याला कितीतरी जास्त पोषण मिळू शकतं.
ओके, तर आता आपण आपल्या स्वयंपाकघरातून थोडं बाहेर येऊया आणि मोठ्या स्तरावर विचार करूया. आपल्या विश्लेषणाच्या या शेवटच्या टप्प्यात आपण बघणार आहोत की कसं एका सुदृढ नागरिकातूनच एक सुदृढ राष्ट्र घडतं आणि आपल्या वैयक्तिक आरोग्याचा देशाच्या सामर्थ्याशी किती थेट संबंध आहे.
हा जो आलेख आहे ना, तो एक खूप मोठं सत्य सांगतोय. भारतात सरासरी आयुर्मान आहे पन्नास वर्ष.
तर जपानमध्ये एकाहत्तर आणि जर्मनीमध्ये सत्तर. हा फरक फक्त पैशांचा किंवा प्रगतीचा नाहीये, तर हा फरक आहे आरोग्यविषयक जागृती आणि ज्ञानाचा. हेच सिद्ध करतं की सुदृढ नागरिकच देशाचं खरं आयुर्मान वाढवू शकतं. आणि हेच तर या सगळ्या चर्चेचं सार आहे. फक्त एक निरोगी आणि सकारात्मक विचार करणारा नागरिकच देशाच्या प्रगतीत खऱ्या अर्थाने योगदान देऊ शकतो. आजारी आणि कुपोषित शरीर देशाच्या विकासात मदत करू शकत नाही, उलट एक ओझं बनतं.
तर मग ह्या सगळ्यामधून आपण घरी काय घेऊन जायचं? एकच गोष्ट, की आपलं आरोग्य हीच आपल्या राष्ट्राची सर्वात मोठी संपत्ती आहे. हे संकट पैशाचं किंवा अन्नधान्याच्या कमतरतेचं नाही, तर योग्य ज्ञानाच्या अभावाचं आहे. छोट्या छोट्या सवयी बदलून आणि योग्य माहिती मिळवून आपण फक्त स्वतःचं नाही, तर संपूर्ण राष्ट्राचं भविष्य सुदृढ बनवू शकतो.